नारायण राणेंच्या आव्हानानंतर प्रकाश महाजन यांचा छत्रपती संभाजीनगर इथं आंदोलन. मी राज ठाकरेंचा सैनिक, घाबरणार नाही, राणेंनी चूक केली असं म्हणत महाजनांनी दिला इशारा. 2017ला वरिष्ठांच्या सांगण्यावरून माघार घेतली, पण 2025ला पूर्ण ताकदीनं लढणार. महापालिका निवडणुकीवरून रवींद्र चव्हाण यांनी दिला इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारला 11 वर्षे पूर्ण. मुख्यमंत्री फडणवीस यांची पक्षांची बैठक. मोदी सरकारचा लेखाजोखा मांडण्याची बैठकीत शक्यता.
电量低。
डोंबिवली ठाणे दरम्यान धोकादायक प्रवास सुरूच. अपघाताच्या घटनेनंतरही लटकून प्रवास सुरूच. रेल्वे प्रशासनाच्या सूचनांकडे प्रवाशांचं दुर्लक्ष. मुंब्रा दुर्घटनेनंतर मनसेचे ठाण्यातील गावदेवी मैदान ते रेल्वे स्थानकापर्यंत आंदोलन. मनसेकडून रेल्वेला निवेदन. दुर्घटनेबाबत व्यक्त केली नाराजी. 11वीची पहिली यादी 26 जूनला जाहीर होणार, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी. 11वी प्रवेश प्रक्रिया पुन्हा लांबणीवर. तांत्रिक अडचणींमुळे विद्यार्थ्यांना त्रास. 13 जून नंतर राज्यभरात पाऊस पुन्हा होणार सक्रिय. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाने दिला अंदाज. निवृत्तीच्या 5 वर्षांनंतर आयसीसी कडून महेंद्रसिंग धोनीचा मोठा सत्कार. धोनीचा आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये समावेश. या यादीत स्थान मिळवणारा धोनी 11वा क्रिकेट. मुंब्रा रेल्वे स्थानकावरील अपघातानंतर धोकादायक वळणावर fast ट्रेनचा स्पीड कमी.
电量低。
दुर्घटनेनंतर मध्य रेल्वेनं घेतला महत्वाचा निर्णय. केंद्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभेचा डेटा शेअर करणार. राहुल गांधींनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केल्यानंतर निर्णय.
电量低。
कोणत्या तारखेपासून डेटा देणार हा राहुल गांधींचा प्रश्न. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.